हे ईश्वरा, ज्या गोष्टी आम्ही बदलू शकत नाही त्या शांतपणे स्वीकारण्याची शक्ती आम्हाला दे. ज्या गोष्टी बदलायला हव्यात त्या बदलण्याचं साहस दे आणि वरील दोन्ही गोष्टींमधील फरक ओळखण्याची हुशारीही दे. चला, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा होता आजचा आमचा ब्रेकफास्ट. आहोसुद्धा हेच खाऊन गेले आहेत आणि आत्ता मी माझ्यासाठी आणि प्रीतीसाठीही हेच बनवते. तर कॉर्नफ्लेक्स घेतलेत, खूप सारे ड्रायफ्रूट्स आता मी त्यामध्ये आवडीप्रमाणे टाकणार आहे. मध टाकायचा, दूध टाकायचं आणि खायचं. हाय प्रोटीन हेवी ब्रेकफास्ट होतो हा. ज्या दिवशी कंटाळा असतो आपल्याला किंवा लेट उठलेला असतो अशा दिवशी काही ऑप्शन नसतो, असाच ब्रेकफास्ट बनवावा लागतो. तुम्हाला माहिती आहे, बसून सुरुवातीला मी अगोदर कामांची लिस्ट बनवली बरं का. ब्लॉगची सुरुवात ही लिस्ट बनवूनच केली आणि मग कामाला सुरुवात करते आहे. आणि पाहायचं आहे मला की एवढी सारी कामं माझ्यासमोर आहेत, त्यापैकी काय काय कामं माझ्याकडून आज कंप्लीट होत आहेत आणि काय राहत आहेत, मला ना सुचतच नाही आहे. आणि जेव्हा असं होतं ना की खूप सारी कामं आपल्याला समोर दिसत असतात, तेव्हा त्या काम करण्याच्या टेन्शननीच आपण काम करत नाही. तर तसं होऊ नये म्हणून मी काळजी घेतली आहे. छानपैकी बसून निवांत विचार करून लिस्ट काढली प्रायोरिटी वाईज. आता त्या लिस्टमधली कामं मी करायला घेणार आणि जसजसं एक एक काम होईल ना तसतसं मी त्याला हायलाईट करत जाणार. म्हणजेच आपलं स्वतःचंच स्वतःला मोटिवेशन करून घ्यायचं. एक काम झालं की छान वाटतं, दोन झालं की अजून छान वाटतं, तीन झालं की त्यापेक्षा अजून छान वाटतं. आणि या पद्धतीनं वन बाय वन सगळी कामं करण्याचा मी प्रयत्न आज करणार आहे. कांदा लसूण मसाला जो गावी बनवला जातो, म्हणजेच माझ्या आईकडून मिळालेला आहे हा. आई देते, अजूनपर्यंत मी स्वतः बनवत नाही आहे. तर तो किती प्रकारे स्टोअर केला जातो बघा. पहिली गोष्ट, चिनी मातीच्या या भरणीमध्ये तो भरून ठेवला आहे. त्यानंतर या काचेच्या भरणीमध्ये तो ट्रान्सफर करायचा आणि यातून पुन्हा मसाल्याच्या डब्यातसुद्धा छोट्याशा वाटीमध्ये ट्रान्सफर करायचा. अशा तीन ठिकाणी या मसाल्याची सफर सुरू असते आणि फायनली मग तो भाजीमध्ये पोहोचतो. अख्ख्या मुगाची मूग न भिजवता मी भाजी कशी बनवते ते दाखवते, कारण त्याच्या कॉमेंट होत्या मला की ताई या भाजीची रेसिपी शेअर कर. तर हे बघा कसं होतं, मी ना अख्खे मूग रात्रीचे भिजवून त्याची भाजीही करून पाहिली आहे, पण खूप मग ते मूग जास्त शिजले जातात, अगदीच गरगरीत पिठलंच होतं त्याचं. तर तसं होऊ नये म्हणून मी काय करते, अजिबात ते मूग भिजत नाही घालत, डायरेक्ट स्वच्छ धुवून निवडून तर ठेवलेलेच असतात आणि शक्यतो जर का ते डीमार्टचे असतील तर एकदम स्वच्छच असतात. तर असे मी डायरेक्ट कुकरला लावते आणि फक्त मोजून ना तीन शिट्ट्या करून घेते आणि तीन शिट्ट्यामध्ये हे मूग प्रॉपर असे शिजतात जसे आम्हाला आवडतात. आणि मग काय, कांदा, टोमॅटो, लसूण, धनेजिरे पावडर, गरम मसाला, हिंग पावडर असे हे सारं आणि लसूण, हां आवर्जून या भाजीला लसूण छान लागतो, हे टाकून मस्त अशी ही सुकी भाजी बनवायची. खूप सारी कोथिंबीरही ॲड करायची. बरं, लोखंडी कढाईमध्ये ही मी भाजी बनवली आहे, त्यामुळं थोडीशी थंड झाली की लगेच प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची. ती थंड होतीये तोपर्यंत मी इकडे चपात्याही करून घेते. बाय the way, मी जो काही हा स्टालचा चपातीचा तवा घेतला आहे त्याच्यावरती चपातीची डिझाईन मी उठत नाही असं तुम्हाला बोलले, पण मी नंतर ऑब्झर्व केलं की जर का तवा कडक असेल आणि तवा तव्याला तेल वगैरे लावलेलं नसेल आणि चपाती जास्त वेळ एकाच साईडला भाजली गेली, आपण पटकन ती पलटली नाही तर डिझाईन उठते बरं का. तर असं नको व्हायला की मी काही चुकीचं सांगितलं तुम्हाला, म्हणून हे मी आज ॲडिशनल सांगते की मी हे ऑब्झर्व केलं, कारण माझ्याकडून चपाती पटकन पलटली गेली नाही आणि मग मी बघितलं तर अरे डिझाईन उठतीये, म्हणजे जी काही मला कॉमेंट आली होती डिझाईन रिलेटेड ती बरोबर होती. जर का तुम्ही चपाती पटपट पलटल्या आणि व्यवस्थित छान पद्धतीने भाजल्या ना तर नाही उठत डिझाईन, पण पलटायला चपाती वेळ गेला तर चपाती तव्याला चिटकते आणि मग ती डिझाईन चपातीवर उठते, हे मी ऑब्झर्व केलं. तर चला आता हे डायरेक्ट मी तुम्हाला दुपारनंतर भेटते आहे, म्हणजे जवळपास लिटरली चार साडेचार वाजलेत आणि बाकी ऑफिसची कामं सगळी झाली माझी दहा वाजल्यापासून आणि तीन चार वाजता मी फ्री होते आणि मग लगेच अशा पद्धतीनं घरच्या कामांना सुरुवात करते. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की हे सारे प्लॅटफॉर्म, हे वॉश बेसिन क्लीन करणं माझ्याकडं असतं, आहोंकडे बाकीचे बाथरूम क्लिनिंग असतं. तर हे आज होतं पेंडिंग, तर हे करून घेतलं. हे झालं ना की इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणजे बेसिकली कोणतंही क्लिनिंगचं तुम्ही काम काढा, आफ्टर क्लिनिंग खूप छान वाटायला चालू होतं.
वेळ कमी आहे आणि कामं जास्त आहेत, म्हणूनच मी अशी सकाळी कामांची लिस्ट बनवली होती आणि टिक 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 करत चालली आहे, पण काही संपतच नाही आहेत कामं. अजून लिटरली एक दोन तीन चार पाच सहा सात सात महत्त्वाची कामं आहेत जी मला आज करायचीच आहेत असं मी सकाळी ठरवलं होतं. ही सोडून पण आपली रोजची कामं काही असतातच. तर आता वाजतायत पावणे पाच. सगळ्यांचं क्लिनिंग झालं असेल, दिवाळीचा फराळही बनवायला चालू केला असेल. मी मात्र अजून क्लिनिंगमध्येच आहे. दिवाळीचा फराळ तर माझा अजून ग्रो माझी अजून ग्रोसरीसुद्धा डीमार्टमध्येच आहे, तर तीही मला आज आवर्जून आहोनी ऑर्डर टाकायला सांगितलेली होती आणि तेही यामध्ये I think मी लिहिलेलं आहे. हो, तर तेही काम बाकी आहे. तर चला, प्रितिशला मस्त कडक कॉफी बनवून द्यायची आहे, त्याच्यासोबत मीही पिते. ॲक्च्युली मी ना डाळिंबाचा ज्यूस बनवणार होते आणि मी डाळिंबही सोलून ठेवली होती. हे बघा, सकाळीच ना काम करत करत ही सोलून ठेवलेली होती, पण आता नाही करणार. आहो याच्या वेळेला हे हा ज्यूस बनवेन. आता कॉफी बनवते कडक, प्रितिशलाही देते, मीही थोडी घेते. व्हॅक्यूम मी आणून ठेवला आहे ऑलरेडी इथे. मनाची तयारी झाली आहे, स्टेप बाय स्टेप सुरू आहे.
सिंक म्हणजे सॉरी वॉश बेसिन क्लीन करायच्या अगोदर इथे हे व्हॅक्यूम आलेलं आहे. म्हणजे कसं आहे, त्याच्याकडे बघून बघून आपल्याला क्लिनिंग करायचं आहे, आपल्याला किचन काढायचं आहे, किचन काढायचं आहे, मनाची तयारी होतीये. हे असं माझं असतं बरं का. तर क्लीन म्हणजे काय, पूर्ण असं घासून भांडी वगैरे घासणार नाही आहे, वरून क्लीन करणार आहे ओल्या कपड्यांनी आणि आतून पूर्ण व्हॅक्यूम फिरवून घेणार आहे भांडी काढून आणि पुन्हा मांडणार आहे. चला ठीक आहे, काय काय होतंय बघूया.
माझ्या किचन रिलेटेड नुकतीच एक कॉमेंट होती की मटेरियल कोणतं वापरलं आहे, कुठून घेतलं आहे आणि किती खर्च आला आहे, म्हणजेच लेबर चार्जेस किती घेतलेत. तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही स्वतः सारं हे फर्निचर बनवून घेतलं आहे, म्हणजे मटेरियल आम्ही स्वतः विकत आणून हे सारं बनवून घेतलं आहे. तर याची जी काही लॅमिनेशनची शीट आहे ना ती ॲक्रेलिकमध्ये आहे, ग्लोसी ॲक्रेलिक आहे, स्काय ब्ल्यू कलरमध्ये. आता परफेक्ट शेड मी नाही सांगू शकणार आहे इथे. प्लाय ग्रीन प्लायचा यूज केलेला आहे, जो अगदी वॉटरप्रूफवाला आहे, हाय ग्रेडवाला, सगळ्यात भारीवाला. आणि त्यानंतर हे जे काही तुम्ही बॉक्स बन बघताय तर हे आहेत हेतीचे इनोटेक बोलतात याला, आपण त्याला टँडमसुद्धा बोलू शकतो. तर ते यूज केलेत. त्यामुळं हे बघा क्लिनिंगसाठी तर हे किती सोपं आहे आणि कारण यामध्ये ना स्टीलची जाळी वगैरे असं कुठंच यूज नाही केलेली. हां, अर्थातच स्टीलची जाळी आणि हे जे काही टँडम बॉक्सेस आहेत यांच्या रेटमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. खूप महाग पडतात हे टँडम बॉक्सेस. जवळपास नऊ टँडम्स इनोटेक हेतीचे माझ्या किचनमध्ये बसलेत. तर या नऊसाठी बरोबर अठ्ठेचाळीस हजार सहाशे रुपये काहीतरी आम्ही पे केलेले आहेत. बरं, फक्त मटेरियल चार्जेस हे झाले बरं का, याला बसवण्याचे चार्जेस वेगळे आहेत. आणि म्हणूनच मी म्हटलं की स्टीलच्या जाळीपेक्षा हे जे इनोटेक आहेत किंवा हे टँडम बॉक्सेस आहेत हे बऱ्यापैकी कॉस्टली जातात. पण काय करणार आता, ड्रीम होम बनवायचं होतं, त्यामधलं हे ड्रीम किचन होतं म्हटल्यावर खर्च केला. आणि आहोंची इच्छा होती की आता हे सारं आपण बनवतच आहोत तर एकदम चांगल्या टॉप क्वालिटीचंच मटेरियल यूज करून हे बनवायचं. तर हे तिचे बऱ्यापैकी महाग आहे, मार्केटमध्ये तुम्ही इन्क्वायरी करू शकता. पन्नास किलोपर्यंत वजन पेलू शकतील असे हे बॉक्सेस असतात, अगदी मजबूत. आणि जरी कॉस्टली असतील तरी तुम्ही पाहताय की खूप सारे बेनिफिट्स आहेत याचे. किती छान पद्धतीनं ते सारं काही मटेरियलही सामावून घेत आहे आणि क्लिनिंगला आपल्याला म्हणजे घरच्या स्त्रीला, बाईला सोपंही आहे. अशा पद्धतीनं महिन्यातून एकदा खरं तर हे क्लीन करत असते मी, पण मागच्या काही दोन तीन महिन्यापासून हे क्लीन झालेलं नव्हतं आणि जी काही मी सुपर कॉक्रोचची यामध्ये पावडर टाकत असते तीही टाकणं झालं नव्हतं. त्यामुळे आता कॉक्रोचेस दिसायला चालू झाले होते, म्हणून म्हटलं आता हे करावंच लागेल.
Three hundred rupees per feet something काहीतरी लेबर चार्जेस आम्ही पे केलेले आहेत. आणि पूर्ण किचनला टोटल किती कॉस्ट लागला याचं ना आम्ही असं सेपरेट बजेट काढलंच नाही. म्हणजे सगळं काही लिहून ठेवलेलं आहे, नोट केलेलं आहे, बट ते असं सेपरेट केलेलंच नाही आहे. त्यामुळं एक्झॅक्ट किचनसाठी किती खर्च आला हे नाही सांगू शकत आहे मी. तर चला, अशा पद्धतीनं माझं क्लिनिंग चालू आहे. मी काय करते, व्हॅक्यूमनी पूर्णपणे सगळं आतला कचरा वगैरे काढून घेते आणि नंतर ओल्या कपड्याने पुसून घेते. जर का काही तेलाचे डाग किंवा बाकी काही चिकट वाटलं तर मग तिथे साबणाने घासून पुन्हा ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. अगदी इझिली फटाफट होतं. सगळं किचन ठरवलं ना तर अगदी दोन तीन तासामध्ये पूर्णपणे क्लीन होतं. हां, फक्त मनाची तयारी असायला हवी, तिथंच सारं येऊन थांबतं. ठरवल्याप्रमाणे जसजशी कामं माझी होत होती ना, इतकं मस्त वाटत होतं. एक वेगळं सॅटिस्फॅक्शन मिळतं हां, की जसं ठरवतो आपण त्या पद्धतीनं जेव्हा ते होतं. अहो आलेले आहेत, म्हटलं चला मस्त आता जे काही डाळिंब सोलून ठेवलं आहे ते वाया जाण्या अगोदर, म्हणजेच फ्रीजमध्ये पडून पडून खराब होण्या अगोदर त्याचा मस्त असा ज्यूस बनवून घेऊया. आणि ज्यूस थोडासाच झाला आहे पण ठीक आहे, मी त्यामधल्या बिया वगैरे गाळून घेणार नाही आहे, ॲज it is आम्ही पिणार आहोत.
कसं लागतंय?
अहो जेव्हा ऑफिसमधून येतात आणि हा जो मधला वेळ असतो ना जेवणा अगोदरचा, हा ना मी खूप एन्जॉय करते. अगदी दिवसभराचं सगळं काही मला त्यांना सांगायचं असतं, हे झालं ते झालं, आणि काही गोष्टी तर मला राहवत नाहीत, त्या मी फोन करूनही सांगत असते.
ही साडी देवीसाठी घेतलेली माहेश्वरी, काय हिला पण मस्त शाईन आहे माहिती आहे, कॉटन माहेश्वरी आहे. आणि ती रेडवाली मी जी घेतली होती ती पण कॉटन माहेश्वरीच होती, ती पण साडेतीन, ही पण साडेतीन, शंभर रुपयाचा काहीतरी फरक आहे. ही थोडीशी कॉस्टली, शंभर दीडशे रुपयांनी. आणि आवडीचा कलर माझ्या नेहमीप्रमाणे माझ्या आवडीचा कलर गुलाबी. तर आता तुम्ही म्हणालात ना गुलाबी नाही नाही घ्यायचं, तर गुलाबी आणि रेड लाल मी आता बरेच दिवस घेणार नाहीये, पण मस्त आहे ही साडी, छान आहे, अगदी शाईन आहे मस्त. तर हिला ना इस्त्रीला देते आता, कारण खूप ठिकाणी लोळून आली ही पिको फॉल करून. इस्त्री केल्यावर छान वाटेल ना अहो. साडी आणि ब्लाऊज दोन्ही देऊ का इस्त्रीला? नाही, ब्लाऊज आपण करू शकतो, ब्लाऊजला काही प्रॉब्लेम नाही, ब्लाऊज आपण करू शकतो. आणि हे बघा, ही जी मी कोणती बरं मँगो सिल्कमधली जी पर्पल कलरची साडी घेतली ना, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. कलर बघा किती गोड आहे, किती किती भारी आहे. तर याचा ब्लाऊज मी आता आफ्टर दिवाळी स्टिच करणार आहे, कारण टेलरकडे खूप रश आहे आता. त्याच्याकडे दिला तर तो मिळणार नाही आहे वेळेवर, म्हणून म्हटलं राहू द्या आणि गडबडीत चुकण्यापेक्षा. Vinkar cooperative society, Rajshahi Paithani.
तुम्हाला शॉपिंग दाखवते मी. आहो, तुम्हाला आज ऑफिसमध्ये काय मिळाले दाखवता का आम्हाला?
हा. होय, दाखव.
माझ्या मैत्रिणींच्या सोबत मी पण पाहते काय मिळाले. ॲक्च्युली कसं असतं, काय मिळालं हे आपल्याला माहिती असतं, आपणच चूज करायचं असतं ते.
सगळे नाही, ठराविक गिफ्ट असतात.
हां, ठराविक गिफ्ट तेच ना, लिस्ट आलेली असते, त्या लिस्टमधून मग ते देतात आपल्याला की कोणतं हवं आहे ते, आणि आपण ते सिलेक्ट करायचं. बॉस सांगा काय घेऊन आलाय तुम्ही?
Air fryer gift wonder chef.
Wonder Chef cook with pride four point five litre
समोसे बनवू शकतो आपण, चिकन बनवू शकतो, पकोडे बनवू शकतो, कणीस बनवू शकतो.
three sixty degree rapid air technology, digital L E D screen, wow, frying basket, rose gold finish handle.
Plate पण आहे त्याच्यामध्ये, frying pan पण आहे.
Open करा ना, दाखवा ना आम्हाला कसलं आहे.
नाही, आज नाही.
जरासं फिरवा, जरासं फिरवा,
दिसतंय चित्रात.
अजून फिरवा. तिकडे काय काय लिहिलंय बघायचं. हा, roast fry bake and grill. ए नाही नाही, ओपन कर ना यार.
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही.
नाही ओपन करा, नाही ओपन करा. असं कसं, ऐसा कैसे हो सकता है? ओपन करा, नाही तर तुमच्या माघारी मी करणारच ओपन मग.
थांब थांब थांब, तसं नको करू सर.
आता ते फाडताना पण काय नाजूक फाडायचंय. मी पण तेच करत होते इकडून.
नाही.
थांबा दाखवते तुम्हाला, एक एक सेकंद थांबा ना, मी दाखवते.
अगं थांब की.
हे बघा, असं पकडायचं, सोड बघा, आणि मग इकडचं पण तसंच करायचं. हां, इझी. तुम्हाला वाटते प्रत्येक वेळेला मी सत्यानाश करूनच उघडवते, है की नाही? याला पण, याला पण, याला पण, याला पण.
अगं
आतमध्ये थर्माकॉल वगैरे असतं, काय नाही होत, डोंट वरी. माझं माझं अनबॉक्सिंग आहो ना बिलकुल आवडत नाही. अरे वा, बघा थर्माकॉल आहे, एक मेटलची प्लेट निघाली आहे.
फ्राईंग पॅन.
सुंदर, कसला दिसायला क्यूट आहे ना.
हम्म.
साडेआठ हजार समथिंग काहीतरी प्राइस आहे. ती बॅग काढ ना समोरून, बॅग काढ. गोड आहे दिसायला, खूप क्यूट आहे. पोचती केबल. ओ, स्क्रीन इथे आहे का? सुपर्ब.
गिफ्टमध्ये मिळालेला एअर फ्रायर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मला तर आवडला. मी कधी स्वतः विकत घ्यायचा विचारही केला नव्हता, पण तो आला कारण तो येणारच होता. आता बघूया मी काय बनवते त्यामध्ये, नक्की शेअर करेन. आणि काय काय डिशेस छान बनतात, तुम्ही बनवता, त्या मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडेल मला जाणून घ्यायला तुमच्याकडून, कारण मला माहिती आहे आता बऱ्याच जणी एअर फ्रायर यूज करतात, मीच लेट केला आहे. आणि हे बघा, बँगल्स ना खूप साऱ्या माझ्या कशाही पडलेल्या आहेत, बिलकुल ऑर्गनाईज नाही आहेत आणि त्यांना ऑर्गनाईज करण्यासाठी मी असा हा बॉक्स ऑर्डर केला आहे. ॲक्च्युली या एका बॉक्समध्ये माझ्या बँगल्स नाही होणार ऑर्गनाईज, पण म्हटलं पहिलं आपण एक ऑर्डर करून बघूया, कारण हा बऱ्यापैकी कॉस्टली होता, पाचशे साडेपाचशे रुपयेचा. उडनमध्ये आहे आणि छान वेल्वेटचा कपडा आहे याला, मस्त वाटला मला. आणि ही वरती काच वगैरे नाही आहे बरं का, तो पेपरच आहे जाडवाला प्लास्टिक, आणि चांगला वाटतंय. आहो म्हणताय ठेवून घे, नको रिटर्न करू. मी विचार करत होते रिटर्न वगैरे करू का, पण नाही, आहोंचं म्हणणं आहे ठेवून घे आणि हवं तर अजून वेगळ्या प्रकारचे बँगल्स ऑर्गनायझर्स मिळत आहेत का बघ मार्केटमध्ये. तर चला, दाखवली मी तुम्हाला आजची शॉपिंग आणि लगेचच पुन्हा स्वयंपाकाला लागली आहे. स्वयंपाकामध्ये आता काय बनवायचं, तर मुगाची सकाळची जी काही भाजी मी दाखवली होती ना, तर ती शिल्लक होती, चपात्याही शिल्लक होत्या. मग म्हटलं फक्त वरण भात करूया, म्हणजे पूर्ण स्वयंपाक रेडी होईल आपला. आणि तेच करते, वरणाला मस्त हिंग वगैरे घालून छान फोडणी दिली. आणि हे बघा, अशा पद्धतीनं रात्रीचं आमचं जेवण होतं. आता एवढ्यावरतीच कामं संपली का, तर नाही हो, खूप सारी कामं होती जी मी आज लिस्टमध्ये लिहिलेली होती आणि बऱ्यापैकी कामं मी केली आणि काही उरलीसुद्धा. लोणी काढण्यासाठी हा हँड मिक्सर कसा वापरायचा हेही सांग, अशी एक कॉमेंट होती. तर अगदी सिम्पल आहे. जे काही आपण साईचं दही लावलेलं असतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून इझिली हा फक्त फिरवत राहायचा आहे, ॲटोमॅटिक लोणी तयार होतं. यात वेगळं काही मेकॅनिझम नाही आहे. अगदी हां, फक्त हे धुताना काळजी घ्यायची आहे, कारण शेवटी ते इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक इन्स्ट्रुमेंट आहे. गरम पाण्याने अशा पद्धतीनं खालचा जो पार्ट आहे त्याचा मिक्सरचा तो स्वच्छ धुवून घ्यायचा उभा पकडून. आणि चला आता यानंतर सगळ्यात शेवटचं काम जे अतिशय बोरिंग वाटतं मला आणि मी ते आहोंच्यासाठी ठेवलं होतं, त्यांच्या मदतीनं ते पूर्ण केलं आणि अशा पद्धतीनं आजच्या दिवसाचा एंड केला. आता लवकरात लवकर दिवाळी फराळालाही सुरुवात करेन. चला मग उद्या भेटू पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.